तुमच्यासाठी चाललंय.
बरोबर.
त्यांनाच त्यांनाच द्यायचे, त्यांनाच द्यायचे, त्यांना या दादा, भीक द्या, भीक द्या.
भीक द्या. एसटी महामंडळासाठी भीक द्या. या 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 या, लवकर या.
पोलादपूर तालुक्यामध्ये असणाऱ्या एसटी स्टँडची दुरावस्था गेल्या अनेक वर्षांपासून दिसून येते. एसटी स्टँडमधलं सांडपाणी हे वारंवार सोडल्यामुळे एसटी स्टँड परिसरात दुर्गंधी पसरते. एसटी स्टँडमध्ये असणाऱ्या महिला आणि पुरुष स्वच्छतागृहाची अवस्था सुद्धा दयनीय झाली आहे. एसटी महामंडळ आणि नगरपंचायत प्रशासनाला वारंवार सूचना करून सुद्धा ही परिस्थिती जैसे थे आहे. काही दिवसांपूर्वीच आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेनं पोलादपूर एसटी स्टँड परिसरातील आणि शौचालयाची दुर्गंधी दूर करण्याबद्दल वेळोवेळी स्वच्छता करण्याबाबत नगरपंचायत प्रशासन आणि एसटी महामंडळाला कळवले, पण परिस्थिती न बदलल्यानं संबंधित कंट्रोलर आणि एसटी महामंडळातील सफाई कर्मचाऱ्यांना विचारणा केली तेव्हा फिनेल उपलब्ध नाही आहेत अशी उत्तरं मिळाल्यानं आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी एसटी स्टँड परिसरात भीक मागो आंदोलन केलंय. महाड आगार व्यवस्थापकांशी फोनद्वारे चर्चा केली तेव्हा अपेक्षित उत्तर न मिळाल्यानं पदाधिकारी संतप्त झालेत.
नाक धरून जायचे, उलट्या होत आहेत. हे काय सरकारचे हे काय विचार झाले का? हा, किती वर्ष झाले हे पोलादपूर संडाची सुविधा करताय हो तुम्ही? हा, हे काय बोलायचं तुम्हाला? बोलायची लाज आहे काय तुम्हाला जरा?
दादा, काय सांगाल? आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेमार्फत इथे भीक मागो आंदोलन करण्यात आलं आणि एकंदरीतच हे आंदोलन करण्याची गरज का पडली?
आम्ही सामाजिक संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आलो, या शौचालयाची व्यवस्था पाहिली, अधिकाऱ्यांशी संबंधित कर्मचाऱ्यांशी आम्ही बोललो, तर तिथल्या सफाई कर्मचाऱ्यांना आम्हाला सांगितलं की आम्हाला फिनेल किंवा लिक्विड हे वेळच्या वेळी मिळत नाही, त्यामुळे आम्ही कशानं साफ करणार. तर मग आम्ही संस्थेच्या वतीनं असा एक निर्णय घेतला की आपण भीक मागून पैसे जमा करू आणि एसटी महामंडळाला देऊ आणि त्यातून ते फिनेल आणतील. असं करता करता त्यांचे संबंधित अधिकारी इथं कोणतरी आले, त्यांनी त्यांचे महाडचे जे मुख्य अधिकारी आहेत हाटे म्हणून, त्यांना फोनवर कॉन्टॅक्ट केलं. त्या हाटेंनी तिकडून असं सांगितलं की पोलीस बोलवा आणि यांना अरेस्ट करायला लावा. म्हणजे आम्ही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन या तालुक्यातले सामाजिक कार्यकर्ते आमच्या तालुक्याचे प्रश्न मांडतोय. हा जर गुन्हा असेल आणि एसटी महामंडळाचे सिनियर जर पोलिसांना बोलून आम्हाला अटक करणार असतील तर आमची त्यांना विनंती आहे की पोलिसांना येऊ द्या आणि आम्हाला अटक करू द्या, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. एसटी महामंडळाचा.